sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सावंतवाडी माठेवाडा निर्माण प्लाझा येथील नवविवाहिता प्रिया चव्हाण हिचा मानसिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी देवगड येथील नगरसेविका प्रणाली माने व त्यांचा मुलगा आर्य माने यांना तात्काळ अटक करा. तसेच प्रणाली माने यांचे पती मिलिंद माने यांची देखील चौकशी करा, अशी मागणी माजी आमदार Vaibhav Naik यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी माजी आमदार Vaibhav Naik काय म्हणाले ते पाहूया.
चव्हाण यांचा काल दुर्दैवी 2 दिवसापूर्वी आत्महत्या केली आणि ही आत्महत्येला प्रवृत्त केल्याबद्दल काल पोलिसांनी गुन्हे नोंद केले आहेत. आमचं पोलिसांना अधीक्षकांना भेटून आम्ही निवेदन दिलं आहोत. माननीय माजी आमदार परशुराम धुळफरकर, सतीश सावंत, सुशांत नाईक, आमच्या देवगडच्या नगरसेविका सगळे आणि शिवसेनेचे पदाधिकारी, आम्ही सगळ्यांनी जाऊन निवेदन दिलेलं आहे की याचा सखोल अशी चौकशी व्हावी. आणि आमच्या माहितीनुसार या चव्हाण मॅडमांना आधी काही दिवसापूर्वी काही लोकांनी मारहाण केली होती. त्या मारहाण करणारे कोण होते, त्याला गाडी कोणची घेऊन गेलेली आणि मानेबाईंवर ज्या नगराध्यक्ष भाजपच्या माजी नगराध्यक्ष आहेत आणि त्यांच्या पतीची सुद्धा चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर ते भाजपचे पदाधिकारी असल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या दबावामुळे या तपासामुळे कुठलाही फरक पडता कामा नये. त्याचबरोबर त्यांची भाजप नीतिमत्ताच्या गोष्टी सांगतो आणि आज संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये महिलांवर अत्याचार होत असताना आज भारतीय जनता पार्टी त्यांना नगरसेवक म्हणून कसं काय आपल्या पक्षात ठेवतं, त्यांची पक्षातून हकालपट्टी झाली पाहिजे. आणि या विरोधात भारतीय जनता पार्टी सातत्याने बोलणारे महिला नेत्या किंवा इथले पदाधिकारी काय करतायत हा प्रश्न आमचा भारतीय जनता पार्टीला आहे. आणि यासाठी कडक कारवाई नाही झाली तर निश्चितपणे शिवसेना महिला आघाडीतर्फे आणि देवगडवासियांतर्फे आम्ही तीव्र आंदोलन करू.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.